नमस्कार. Satpuda 24 न्यूजच्या दिनदर्शिका 2025चे प्राध्यापक मकरंद पाटील यांच्या हस्ते दिमाखात प्रकाशन. प्राध्यापक मकरंद पाटील व मयूर पाटील यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती. शहादा तालुक्यासह नंदुरबार जिल्ह्यातील प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवणारे Satpuda 24 न्यूजच्या दिनदर्शिका 2025चे प्रकाशन पूज्य सानेगुरुजी विद्याप्रसारक मंडळ लोणखेडा येथे भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष तथा शहादा तालुका खरेदी विक्री संघाचे चेअरमन प्राध्यापक मकरंद पाटील व शहादा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक मयूर दीपकभाई पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी Satpuda 24 न्यूजचे संपादक नितीन सावडे, प्राध्यापक वर्ग जनसंपर्क अधिकारी नेत्रदीपक कुवर, मयूर बाविस्कर, आमदार राजेशदादा पाडवी यांचे स्वीय सहाय्यक हेमराज पवार, कोमल गिरासे, सामाजिक कार्यकर्ता यांच्या उपस्थितीत प्रकाशन सोहळा संपन्न झाला. यावेळी बोलताना प्राध्यापक मकरंद पाटील म्हणाले की, आमचे स्नेही नितीन सावडे यांनी अल्प कालावधीत Satpuda 24 न्यूजच्या माध्यमातून सर्वसामान्यांच्या प्रश्नावर आवाज उठवत एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. त्यांनी Satpuda 24 न्यूजच्या माध्यमातून गोरगरीब जनतेला न्याय देऊन त्यांच्या अडीअडचणी सोडवण्याचा ते नेहमी प्रयत्न करत असतात. त्यांची या क्षेत्रातील वाटचाल यशस्वी व्हावी अशी मी त्यांना शुभेच्छा देतो. यावेळी सर्व मान्यवरांच्या हस्ते दिनदर्शिकेचे प्रकाशन करून सर्वांना दिनदर्शिका वाटप करण्यात आली. सातपुडा न्यूजसाठी नितीन चावडे, शहादा.